प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास पालक पालकची भाजीचा झुणका आपणाला करून दाखवणार आहे. आता याच्यामध्ये मी रवा टाकणार आहे आणि हरभरे. नवीनच ही रेसिपी पालकचा झुणका ही रेसिपी मी आपणास करून दाखवणार आहे. आता ही एक जुडी पालकची भाजी आणली होती, पण याच्यातली मी अर्धी जुडी धुवून घेतली दोन तीन पाण्याने आणि कापून पण घेतली. आता अशा प्रकारे ह्या पालकच्या भाजीचा झुणका आज मी आपणाला करून दाखवणार आहे. त्याला साहित्य लागतं हरभऱ्याचं पीठ, रवा, कांदा आणि मिरची, एवढं साहित्य लागतं. पण ही जी पालकची भाजी आहे तर ही पालकची भाजी पौष्टिक पालेभाजी आहे. आता याच्यामध्ये काय काय असतं तर याच्यामध्ये प्रामुख्याने vitamin A, C, K, E एवढे जीवनसत्व. आता हे फॉलिक ॲसिड हे सुद्धा बी नऊ हे जीवनसत्व सुद्धा तिथे असते. एवढेच का, कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम सारखी खनिजे सुद्धा याच्यामध्ये असतात आणि हे खनिजामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हाडे मजबूत होतात, त्वचा मजबूत होते. तर अशा प्रकारे आपल्याला ही पालकच्या भाजी म्हणजे पौष्टिक पाले पालक भाजी म्हणजे पौष्टिक भाजी. तर अशा प्रकारे याचा मी झुणका आपणाला करून दाखवणार आहे. तसंच जे माझं दुसरं चॅनल आहे रसभरीत काव्य, त्याला सुद्धा मनोरंजन गीता आहे, कविता आहे, पाळणा गीता आहे, बाळाची गीता आहे, त्याला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी ह्या पालकचा झुणका करायला सुरुवात करते. आता काय सुरुवात करायची, गॅस पेटवायचा. गॅस पेटवला, गॅस पेटवला, याच्यात दोन तीन पळ्या. आता झुणका म्हटला म्हणजे त्याला तेल जरा जास्त लागतं, म्हणून दोन तीन पळ्या मी तेल टाकते. दोन तीन पळ्या तेल टाकायचं. आता हे तेल चांगलं कडकड होऊ द्यायचं, तेल कडकड होऊ द्यायचं आणि हा कांदा मग त्याच्यामध्ये टाकायचा. फुल गॅस करायचा. त्या कांदा जोपर्यंत लाल होतो तोपर्यंत फुल गॅस करायचा.
बघा बघा आता हा कांदा लाल झाला आहे. बघा लाल झाला आहे, हा कांदा लाल झाला आहे. आता आता याच्यामध्ये काय टाकायचं, आपल्या ह्या चार पाच मिरच्या हिरव्या आणि लसणाच्या चार पाच हे पण होऊ द्यायचं. थोडा गॅस कमी करायचा, कांदा खूप लाल झाला आहे. आता हे हे टाकायला चार मिरच्या आणि लसूण. आता ही जे रवा आहे थोडा लिमिटेड टाकायचा, मी जास्त घेतला आहे, थोडाच टाकायचा. ही वाटी छोटी वाटी आहे ना, छोट्या वाटीत घ्यायचा, एवढा रवा टाकायचा, याच्यात निम्मेच रवा टाकायचा एवढा, याच्यात होऊ द्यायचा तो पण होऊ द्यायचा. बघा कसा छान लगदा तयार होतो आहे, लाल लाल कांदा. थोडा गॅस फुल करायचा, गॅस बघा टेम्परेचर थोडं जास्त करायचं. आता हा लाल कांदा झाला, मिरची झाली आणि आता हा रवा पण थोडा होऊ द्यायचा रवा. आणि हे हरभऱ्याचं पीठसुद्धा एवढीच टाकायचं, रव्या एवढंच, रव्याचं जसं माप घेतलं तेवढंच हरभऱ्याचं पीठ टाकायचं. हे हरभऱ्याचं पीठ बस एवढं टाकायचं आणि क कमी टेम्परेचरवर होऊ द्यायचं, असं होऊ द्यायचं, कमी टेम्परेचरवर होऊ द्यायचं. बघा कसा छान लगदा तयार होतोय तो, असा हा तयार होतोय बघा. याच्यामध्ये हिरवी मिरची, हरभऱ्याचं पीठ, रवा. आता हे आता मिश्रण आपण चांगलं लाल होऊ द्यायचं. बघा आता हे असं झालं, लाल झालं. टेम्परेचर कमी आहे, कमी गॅस असला तर हळूहळू होऊ द्यायचं, दोन मिनिट तीन मिनिट असं होऊ द्यायचं. बघा असं हे लाल झालं रवा, हरभऱ्याचं पीठ आणि मिरची, लसूण, कांदा असं लाल जर्द झालं, जडालं नाही. बघा खमंग झाला. आता याच्यामध्ये आपण काय करायचं, पालकची भाजी सोडायची. हे बघा ही पालकची आपण कापलेली भाजी सोडायची.
कापलेली भाजी सोडायची, फिरवायचं, थोडा वेळ फिरवायचं. आता याला सुद्धा आपण काय करायचं, दहा पंधरा मिनिट होऊ द्यायचं. असं मोकळं होईल म्हणजे त्याचा झुणका तयार होईल. त्याचं काय तयार होईल, आपण चार पळ्या तेल टाकलं आहे कारण झुणक्याला तेल लागतं. आणि हा रवासुद्धा खमंग भाजला गेला. आता याच्यामध्ये सगळं मिश्रण करायचं आणि झाकण ठेवायचं आणि दहा मिनिट याला होऊ द्यायचं. कमी गॅस करायचा, असाच गॅस पाहिजे, असा टेम्परेचर एवढं, आणि झाकण, आणि पाच दहा मिनिट तरी होऊ द्यायचं असं. बघा आता हे पाच मिनिट झाले तर हे असं झालं, अजून निम्मेच हे झालं आहे ते. बघा पाच मिनिटात एवढं हे झालं आहे ते. आता याच्यामध्ये काय टाकायचं आपण, हळद, हळद पण टाकायची म्हणजे त्याचा कलर येतो. आणि ह्या झुणक्याला जेवढं चवीला मीठ लागेल तेवढं मीठ टाकायचं. एवढं एवढं मीठ टाकलं चवीला. आता परत याला पाच मिनिट होऊ द्यायचं. परत झाकण ठेवून मी पाच मिनिटांना झाकण उघडलं, हळद टाकून मीठ टाकून, कारण जवळजवळ याला असं झुणका व्हायला दहा मिनिट तरी लागतातच, म्हणून हे असा झुणका तयार होतो आहे. तर अजून आपण काय करायचं, गॅस टेम्परेचर कमी, हळद मीठ टाकून परत पाच मिनिट मग याला झाकण ठेवून होऊ द्यायचं. गॅस बघा टेम्परेचर थोडं जास्त कमी असं. आता हे झाकण ठेवते आणि पाच मिनिट परत होऊ देते, तेव्हा ते चांगलं असं भुबरा होईल. बघा आता दहा बारा मिनिट झालेले आहे, दहा बारा मिनिट झालेले आहे आणि आपला झुणक्याचा रंग पहा कसा मोकळा झाला आहे. बघा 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 किती मोकळा झाला. गॅस अजून चालूच आहे, बारका गॅस अजून चालूच आहे. आणि बघा किती मोकळा झाला हा. अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी जुडी पालकची भाजी आणि ह्या झुणक्याचा कलर. आणि हे बारा मिनिट आता हा पूर्ण झालेला आहे. गॅस कमी ठेवायचा. आणि आपण काय करायचं, जेव्हा आपण दहा बारा मिनिट तर आपल्याला मधून पाच मिनिटांना उघडून पाहायचा, फिरवून द्यायचा, परत झाकण ठेवून द्यायचं. आता हा पूर्ण झाला आहे, मी गॅस बंद करते. आणि हे बघा किती सुंदर असा झुणका म्हणजे झुणका, मोकळा मोकळा झुणका. तर अशा प्रकारे मी सुंदर खमंग अशा पालकच्या भाजीचा, पालक भाजी म्हणजे काय, ही पौष्टिक पालक भाजी आहे आणि याचा काय उपयोग होतो शरीराला, जीवनसत्व किती, हे मी आपणास सांगितलंच आहे. तर बघा, हा याच्यामध्ये तुम्हाला काही चुकी दिसते का? तर असा हा झुणका मी नवीनच पद्धतीचा, पुष्कळ वेळा मी मेथीचा झुणका केलेला आहे, मुळ्याचा पाल्याचा सुद्धा, त्यालाही हजारो लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. आणि हा झुणका पहा आणि अवश्य तुम्ही करून पहा की पालकच्या भाजीचा झुणका किती सुंदर होतो. तर हा व्हिडिओ प्रत्यक्ष तुम्ही कृतीयुक्त बघितलाच आहे. अवश्य ही पौष्टिक भाजी पालकच्या भाजीचा झुणका करा नवीन पद्धतीचा आणि परत परत करायचा. तुम्हाला असं वाटेल की ह्या भाजीचा झुणका करायचा, इतकी रोगप्रतिकारक शक्ती ह्या भाजीमध्ये असते. तेव्हा हा आकृतीयुक्त व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.